नमस्कार मित्रांनो, एक्झाम पॉईंट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग बघूया रेल्वे भरतीचे काही प्रश्न. सामान्य विज्ञान या विषयातील जीवनसत्व, खनिजे आणि प्रथिने. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, जीवनसत्व म्हणजे विटॅमिन्स, खनिजे म्हणजे मिनरल्स आणि प्रोटीन्स या सगळ्यांची गरज आपल्याला असते. तर त्याच्याशी रिलेटेड काही आपण प्रश्न बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे व्हिटॅमिन्स खूप साऱ्या प्रकारचे असतात, जसे की vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D etcetera. आता डी जर आपण म्हटलं तर डी व्हिटॅमिन आपल्याला सूर्याच्या किरणांपासून तसेच आपण जे नॉनव्हेज वगैरे खातो त्याच्यामधून आपल्याला डी व्हिटॅमिन मिळत असते. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, खालीलपैकी कोणते शरीरातील प्रथिनांचे कार्य नाही, म्हणजे प्रोटीन्सचे कार्य कुठले नाही आहे. बघा, ऊर्जा प्रदान करणे, ऊतींचे बांधकाम आणि दुरुस्ती, रक्तात ऑक्सिजन वाहून नेणे, तसेच शरीराचे तापमान नियंत्रित करणे. तर बघा, बरोबर उत्तर आहे शरीराचे तापमान नियंत्रित करणे. शरीराचे तापमान नियंत्रित करणे हे प्रोटीनचे म्हणजेच प्रथिनांचे कार्य नाही आहे. तर प्रोटीन जेव्हा आपण घेतो आपल्या शरीरामध्ये, आपण जे काही दाल डाळ वगैरे डाळी वगैरे खातो त्या डाळींमधून आपल्याला प्रोटीन्स मिळत असते. तसेच त्यामधून आपल्याला आपल्या शरीरासाठी ऊर्जा प्रदान करणे हे सुद्धा कार्य होत असते. आणि ऊती ज्या असतात आपल्या शरीरामध्ये त्यांचे बांधकाम म्हणजेच त्यांना सिक्युअर ठेवणे किंवा त्यांच्या त्या खराब नाही झाल्या पाहिजे, त्यांना दुरुस्ती करणे हे सुद्धा काम प्रोटीन करत असतात. आणि रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याचे कार्यसुद्धा प्रोटीनचे असते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, मजबूत हाडे आणि दातांसाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? बघा, आपले दात दातांना कॅल्शियमची आवश्यकता असते आणि फॉस्फरसची आवश्यकता असते. तर दात जर आपले स्ट्रॉंग असतील तर आपण काहीही चावू शकतो किंवा कुठलेही अन्न खाऊ शकतो. तर बघा, दातांसाठी आपल्याला कॅल्शियम अतिशय आवश्यक आहे आणि कॅल्शियम आपल्याला दुधामधून मिळत असते. तर बघा, इथे जी कोणती जीवनसत्वामध्ये कॅल्शियम आहे, तर vitamin A, vitamin C, vitamin D आणि व्हिटॅमिन ई. तर बरोबर उत्तर आहे व्हिटॅमिन डी. हे दातांसाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषण्यासाठी हे जीवनसत्व खूप आवश्यक आहे. म्हणजे जर व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीमध्ये परिपूर्ण असेल किंवा जास्त प्रमाणात आपण व्यवस्थित प्रमाणात जर आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असेल तर आपले दातही सुद्धा मजबूत राहतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रथिने आणि कॅल्शियम दोन्हीचा चांगला स्रोत आहे? बघा, जिथून आपल्याला प्रोटीन्स आणि कॅल्शियम दोन्हीही मिळतात असे कुठला घटक आहे, म्हणजेच फळे आहे का, भाज्या, दूध किंवा काही शैक्षणिक संसाधनानुसार तेल. तर आपल्या शरीरामध्ये आपल्याला दोन्हीही चांगल्या प्रमाणात मिळण्यासाठी म्हणजेच प्रोटीन्स आणि कॅल्शियम हे दुधामधून मिळत असते, म्हणून डेली आपण दूध घेणे खूप आवश्यक आहे. दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं.
तर तसंच दुधामध्ये साखर टाकून जर घेतलं तर कॅल्शियमचा नाश होतो, म्हणजे दुधामध्ये विदाऊट शुगर आपल्याला दूध घ्यायला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, थायरॉईड ग्रंथीच्या योग्य कार्यासाठी कोणते खनिज महत्त्वाचे आहे? बघा, आपल्या शरीरामध्ये खूप सारे ग्लँड्स असतात. ग्लँड्स म्हणजे ग्रंथी. तर त्यामधील एक महत्त्वाची ग्रंथी म्हणजे थायरॉईड ग्रंथी आहे. तर थायरॉईड ग्रंथी जेव्हा आपल्या शरीरामध्ये आयोडीनची कमी होत असते किंवा थायरॉईड ग्रंथीचा स्राव जो आहे तो कमी किंवा जास्त होत असते, तर त्यानुसार आपल्याला गलगंड हा आजार होत असतो, हे सगळ्यांना माहितीच असेल. तर थायरॉईड ग्रंथी कशा म्हणजे योग्य कार्यासाठी कोणते खनिज महत्त्वाचे आहे? तर बघा, लोह, आयोडीन, जस्त आणि मॅग्नेशियम. तर थायरॉईड ग्रंथीसाठी आयोडीन हे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणजे आयोडीन जर कमी जास्त झाले तर आपल्या शरीरामध्ये थायरॉईडच्या ग्रंथी ह्या व्यवस्थित रित्या थायरॉईड जो ज्यूस सिक्रेट करत असतात तो सिक्रेट होणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे स्कर्वी होऊ शकतो? बघा, स्कर्वी हा आजार आहे आणि हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क आणि जीवनसत्व ड. तर जीवनसत्व क जर आपल्या शरीरामध्ये कमी झाले तर स्कर्वी हा आजार होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चरबीमध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे? बघा, चरबीमध्ये विरघळणारे, आपल्या शरीरामध्ये चरबी खूप जास्त जर आपण ऑइल खाल्लं किंवा तेलयुक्त पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये फॅट वाढते. फॅट म्हणजेच चरबी, आणि त्यामुळे त्यामध्ये विरघळणारे काही जीवनसत्व असतात. तर बघा, vitamin B one, vitamin B twelve, vitamin C आणि व्हिटॅमिन के. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन के हे आपल्या चरबीमध्ये विरघळून जाणारे जीवनसत्व आहे. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणते शरीरातील खनिजांचे कार्य नाही? बघा, खनिजे खनिजे कोणकोणते कार्य करतात, तर त्यामधील एक असं कार्य आहे की ते खनिजे आपल्या शरीरात करत नाही. तर हाडे बांधणे आणि राखणे, द्रवसंतुलन नियमित करणे, ऊर्जा प्रदान करणे आणि ऑक्सिजन वाहतूक करणे. तर खनिजांचे कार्य बाकी सगळेच आहे, जसे की हाडे बांधणे आणि राखणे, द्रवसंतुलन नियमित करणे आणि ऑक्सिजन वाहतूक करणे हे सगळे खनिजांचे कार्य आहे. तर ऊर्जा प्रदान करणे हे खनिजांचे कार्य नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, दृष्टी आणि निरोगी त्वचा राखण्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? बघा, दृष्टी निरोगी असणे खूप अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्याला खूप जास्त अभ्यास करावा लागतो आणि आपल्या डोळ्यांवर ताण येतो, तर आपल्या डोळ्यांमध्ये खाज सुटायला लागते. तर ह्यासाठी आपल्याला खूप जास्त महत्त्वाचे आहे की जीवनसत्व भेटायला पाहिजे. तर पपया वगैरे खाणे, त्यानंतर फिश म्हणजे मच्छी खाणे हे आपल्या डोळ्यासाठी अतिशय चांगले आहे. बघा, पर्याय क्रमांक अ आहे जीवनसत्व अ, जीवनसत्व बी सिक्स, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जीवनसत्व अ हे आपली दृष्टी आणि त्वचा निरोगी राखण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे.
त्यानंतर आहे, रक्तात ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी कोणते खनिज आवश्यक आहे? आपल्या रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी काही खनिजांची आवश्यकता असते, तर ते कुठले खनिज आहे? कॅल्शियम, लोह, सोडियम आणि पोटॅशियम. तर बघा, लोह म्हणजेच आयरन, आयरनसुद्धा आपल्या बॉडीमध्ये खूप महत्त्वाचे आयरन मिनरल्स आहे म्हणजेच खनिजे, आणि लोह हे आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचे आहे. आणि लोह आपल्याला कशामधून मिळतं? तर आपण पालक वगैरे खातो तर त्यामधून आपल्याला लोह मिळत असतं. हिरव्या भाज्यांमधून लोह आपल्या शरीरामध्ये जात असतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वनस्पती आधारित प्रथिनांचा चांगला स्रोत आहे? म्हणजे वनस्पतींमधून मिळणारे प्रोटीन्स कुठले? तर बघा, अंडी, मासे, बीन्स, काही शैक्षणिक संसाधनानुसार दूध. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे बीन्स. अंडी तर हे आपण वनस्पती म्हणू शकत नाही, मासेसुद्धा वनस्पती नाही, तर बीन्स बीन्स ही आपल्याला वनस्पतींपासून मिळत असतात. जसे की चणा आहे, त्याच्यानंतर तूर आहे, मूग आहे, त्यानंतर राजमा आहे, हे सगळे जे उडीद आहे, ह्या सगळे जे धान्य आहे या धान्यांमधून आपल्याला खूप सारे प्रोटीन्स मिळत असतात. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मूत्र किंवा मलमध्ये रक्त येऊ शकते? बघा, तर vitamin K, vitamin D, folate आणि थायमिन. तर आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन के जर कमी झाले तर आपल्या मूत्र किंवा मलमध्ये रक्त येण्याची शक्यता असते. नवजात बालकांना होणारा रक्तस्राव हा आजार रिकामी जागाच्या कमतरतेमुळे होतो. बघा, लहान बाळांना सुद्धा रक्तस्राव हा आजार होत असतो, तर त्यांच्या शरीरामध्ये कुठल्या व्हिटॅमिनची कमतरता असेल तर हा आजार त्यांना होतो. तर बघा, vitamin K, vitamin B twelve, vitamin A किंवा व्हिटॅमिन बी सिक्स. तर व्हिटॅमिन केच्या कमतरतेमुळे नवजात बालकांना सुद्धा रक्तस्राव हा आजार होण्याची शक्यता असते. खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामध्ये धातूचे अणू असतात? धातूंचे अणू कोणत्या जीवनसत्वामध्ये असतात? बघा, riboflavin, vitamin B twelve, vitamin A आणि व्हिटॅमिन बी सिक्स. तर बरोबर उत्तर आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये धातूचे अणू आढळतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, रक्ताच्या गोठण्याच्या गुणधर्मात महत्त्वाची भूमिका बजावणारे जीवनसत्व कोणते आहे? तुम्हाला माहिती असेल तर आपल्याला कुठेही मार लागला किंवा इजा झाली तर आपल्या शरीरातील रक्त गोठण्याचे गोठण्यासाठी एक घटक महत्त्वाचा आहे, एक जीवनसत्व अतिशय महत्त्वाचे आहे, नाहीतर आपला रक्ताचा स्राव हा कंटिन्यू होत राहील. तर तुम्हाला माहिती असेल शुगरवाल्यांचं रक्त गोठण्याचे प्रमाण खूप कमी असते. म्हणून बघा, आता कुठले जीवनसत्व यासाठी आपल्याला मदत करतात? तर जीवनसत्व अ, जीवनसत्व ड, जीवनसत्व ब आणि जीवनसत्व के. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जीवनसत्व के. हे आपल्याला श आपल्या शरीरातील रक्ताच्या गोठण्याच्या गुणधर्मामध्ये महत्त्वाची भूमिका निभावत असतात.
कोणत्या व्हिटॅमिनमध्ये नियासिन असतो? बघा, नियासिन हा घटक कोणत्या व्हिटॅमिनमध्ये असतो? तर vitamin A, vitamin C, vitamin B किंवा व्हिटॅमिन डी. तर नियासिन हा घटक व्हिटॅमिन बीमध्ये असतो. त्यानंतर हा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे अन्नातून कॅल्शियम शोषण्याचा दर कमी होतो? बघा, आपल्या अन्नातून सुद्धा कॅल्शियम, आपल्याला प्रत्येक घटकामधून जे आपण अन्न खातो त्यामधून सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन्स मिळत असतात, कॅल्शियम मिळत असतात, मिनरल्स मिळत असतात, तसेच प्रोटीन्स वगैरे मिळत असतात. तर हे सगळं आपण आपल्या रोजच्या आहारातूनच घेत असतो. तर कोणत्या जीवनसत्वामुळे आपल्याला आपल्या अन्नातून कॅल्शियम शोषण्याचा दर हा कमी होतो? तर जीवनसत्व डी, जीवनसत्व सी आणि जीवनसत्व बी, जीवनसत्व के. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जीवनसत्व डी जर आपल्या शरीरामध्ये कमी झाले तर आपल्या जे काही आपण अन्न खातो त्या अन्नातून कॅल्शियम शोषणाचा दरसुद्धा कमी होतो. आणि जीवनसत्व हे आपण जीवनसत्व डी हे आपण इझिली घेऊ शकतो, म्हणजेच आपल्याला सूर्याच्या किरणांमधून सुद्धा जीवनसत्व डी मिळते. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणते जीवनसत्व सामान्यतः मूत्रपिंडात तयार होते? बघा, vitamin A, vitamin E, vitamin C किंवा व्हिटॅमिन डी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी हे जीवनसत्व आपल्या मूत्रपिंडात सुद्धा तयार होत असते. त्यानंतर आहे, सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये किती जीवनसत्वे असतात? व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स बघा, vitamin B one, B two, B six, B twelve असे, तर टोटल किती असतात? तर त्यामध्ये आहे पर्याय क्रमांक एक आठ, दहा, बारा किंवा सहा. तर बरोबर उत्तर आहे टोटल आठ हे कॉम्प्लेक्स असतात, म्हणजे B one, B two, B four, B six, B twelve असे. त्यानंतर आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे रासायनिक नाव काय आहे? बघा, बी ट्वेल्वचे रासायनिक नाव फॉलिक आम्ल, थायमिन, सायनोकोबालामाइन आणि ॲसिटिक आम्ल. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे रासायनिक नाव हे सायनोकोबालामाइन हे आहे. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणते जीवनसत्व टोकोफेरॉल आहे? टोकोफेरॉल जीवनसत्व कुठले? तर अ, ब, ड किंवा ई. तर बरोबर उत्तर आहे ई. ई जीवनसत्व हे टोकोफेरॉल आहे. धन्यवाद मित्रांनो.